जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे त्र्याहत्तरावा पाहणार आहोत. स्वरूपी उदेला अहंकार राहू, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढताहे, विवेके विचारे विवंचूनि पाहे. जय जय रघुवीर समर्थ. परमार्थ मार्गातील सर्वात मोठा अडथळा म्हणजे अहंकार. हा अहंकार मनातून काढून टाकणे फार अवघड आहे. कारण काय, तर हा अहंकार अतिशय सूक्ष्म आहे. संत आपल्याला सतत हेच सांगत असतात की हा अहंकार दूर झाल्याशिवाय आपल्याला परमात्म्याची प्राप्ती होणार नाही. या श्लोकामध्ये समर्थांनी अहंकाराला राहूची उपमा दिली आहे. समर्थ म्हणतात, स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. राहो म्हणजे राहू ग्रह आणि व्योम म्हणजे आकाश. समर्थांनी स्वरूपाला आकाशाची उपमा दिली आहे. ज्याप्रमाणे नित्य प्रकाशमान असणारा सूर्य ग्रहण समयी राहूने ग्रासल्यामुळे आकाशामध्ये सर्वत्र अंधार पसरतो. या ग्रहणाचा दृष्टांत देऊन समर्थ आपल्याला सांगतात की जसे ग्रहणामुळे आपल्याला सूर्य आकाशामध्ये असूनही दिसत नाही, तसेच समर्थ म्हणतात आपलं आत्मस्वरूप हे अतिशय शुद्ध आहे, ते स्वयंप्रकाशी आहे, परंतु अहंकार रूपी राहू त्याच्या आड आला की मग तो झाकला जातो आणि मग आपल्याला त्याचं आकलन होत नाही, त्याचं ज्ञान होत नाही, त्याचा अनुभवही येत नाही. त्या अहंकार रूपी राहू स्वरूपाला झाकून टाकल्यामुळे अज्ञानरूपी अंधकार जिकडे तिकडे पसरतो आणि ज्ञानाचा प्रकाश लुप्त पावतो. अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. खरं म्हणजे आपण स्वतःच देव आहोत, पण अहंकारामुळे ते आपल्याला कळत नाही. या अहंकारामुळे आपण या देहालाच मी म्हणतो आणि देहा देहामध्ये अडकतो आणि आपल्या स्वरूपाला विसरतो. म्हणून सर समर्थ म्हणतात, दिशा पाहता ते निशा वाढत आहे.
दिशा म्हणजे काय? इकडे तिकडे सगळीकडे. आणि निशा म्हणजे रात्र. अर्थात हा आह या अहंकारामुळे जिकडे तिकडे अज्ञानरूपी निशा वाढत जाते, अज्ञानरूपी अंधकार वाढत चालला आहे. तर मग या अहंकाराला दूर करण्याकरता आपण काय करायला पाहिजे? तर समर्थ पुढे म्हणतात, विवेके विचारे विवंचू निपाहे. समर्थ म्हणतात त्या आत्मस्वरूपाला जाणण्याकरता विवेकाने आणि विचाराने त्याचं चिंतन करून त्याला जाणून घेतलं पाहिजे. आणि विवेक म्हणजे काय? तर विवेक म्हणजे योग्य काय आणि अयोग्य काय हे समजून घेणे. ह्याच विवेकाच्या शस्त्राने नीट विचार करून या अहंकाराला बाजूला करून त्या परब्रह्म तत्वाचा आनंद प्राप्त करून घेतला पाहिजे. ते परब्रह्म इकडे तिकडे कुठे नसून आपल्या अंतर्यामीच आहे. हे परब्रह्म तत्व आपल्याला बाहेर कुठेच सापडणार नाही. म्हणून म्हटलेलंच आहे, ठाईच बसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. जेव्हा आपल्याला त्या चैतन्याचा बोध होईल, ते चैतन्य जेव्हा आपल्या लक्षात येईल, त्यावेळेला आपल्याला वाटेल की अरे, मी ज्याला शोधत होतो तो इकडे तिकडे कुठे नाही, तो तर माझ्यातच आहे, तो तर मीच आहे, दुसरा कुणीच नाही. जसे कस्तुरी मृगाच्या नाभीत एक सुगंधी पदार्थ असतो, त्याचा सुगंध त्याला सारखा येत असतो, पण तो सुगंध कुठून येतो हे त्याला कळत नाही. म्हणून त्या सुगंधाच्या शोधामध्ये तो सारखा धावत असतो. पण त्याला जेव्हा त्या सुगंधाचा पत्ता लागेल, तो सुगंध आपल्या जवळच आहे हे जेव्हा त्याला कळेल, तेव्हा त्याचं धावणं थांबेल. तसंच आपलं आहे, आपला आनंद आपल्याच जवळ आहे. तो आपल्याला जेव्हा कळेल तेव्हा आपल्याला त्या परब्रह्माचा अनुभव येईल. त्याला शोधण्याकरता कुठे बाहेर भटकण्याची सुद्धा आवश्यकता नाही. परंतु हे साध्य करण्याकरता प्रयत्न मात्र करणे अतिशय गरजेचे आहे. हे एकदम होणार नाही, एका जन्मातही होणार नाही, त्याकरिता अनेक जन्म घ्यावे लागतील. नामदेव महाराज म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अर्थात अनंत जन्मामध्ये आम्ही त्याचा शोध घेतला, सतत त्याचं नाव घेतलं, तेव्हा हा विठ्ठल हा परमात्मा मला भेटला. त्याकरता आपला जो अहंकार याच्या आड येतो त्याला प्रयत्नपूर्वक विवेकाने विचाराने दूर केले पाहिजे, म्हणजे मग आपल्याला ज्ञानाचा प्रकाश मिळेल. म्हणूनच समर्थ या ठिकाणी आपल्याला सांगतात की स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढताहे, विवेके विचारे विवंचूनि पाहे. जय जय रघुवीर समर्थ.